आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मातृतीर्थ ते शिवतीर्थ अभियानांतर्गत शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आज परभणीत आल्या होत्या. परभणीत त्यांनी महिला शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. तत्पूर्वी शहरातून महिला शिवसेना पदाधिकाऱ्यांची रॅली काढण्यात आली. महापुरुषांना अभिवादन देखील करण्यात आलं. यावेळी त्यांच्या समवेत विशाल कदम, अतुल सरोदे, अंबिका डहाळे आदींची उपस्थिती होती. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सुषमा अंधारे म्हणाल्या की 70,000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप मोदीजी महाराष्ट्रामध्ये येऊन करतात, त्यानंतर 72 तासात ज्यांच्यावर आरोप केले त्यांना सत्तेत घेऊन बसतात. जे फडणवीस राष्ट्रवादीला सत्तेमध्ये घेणार नाही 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 अशा घोषणा करत होते, तेच फडणवीस राष्ट्रवादीसोबत जाऊन पहाटे, दुपारी व संध्याकाळी असे शपथविधी घेत आहेत. त्यामुळं यांना एकवचनीपणा देखील कळाला नाही, असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधनं वाटप करण्यासाठी परभणीतल्या नूतन महाविद्यालयात आज घेण्यात आलेल्या तपासणी शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी हजारो ज्येष्ठांची तपासणी करण्यात आली. मोतीबिंदूमुक्त परभणी विधानसभा या धोरणानुसार आज झालेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या तपासणीअंती 1000 ज्येष्ठांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. त्यांच्यावर RB medical महाविद्यालयात लवकरच मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी केली जाते, तसंच आवश्यक मोफत सहाय्यक साधनं देखील देण्यात येत आहेत. त्यासाठी नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर 8 व 9 फेब्रुवारी रोजी तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पहिल्याच दिवशी दिवसभरात हजारो नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 2000 ज्येष्ठ नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात येऊन त्यातील 1000 रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलताना शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा असं खुलं आव्हान दिलंय. आज परभणीच्या दौऱ्यावर आल्या असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्या बोलत होत्या.
ठेवून तुम्ही 48 प्लसची पण घोषणा करू शकता. पण भाजपाला जर खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर इतका विश्वास असेल, आम्ही खरे लोकांपर्यंत पोहोचणारे आहोत असं खरंच देवेंद्रजींना वाटत असेल तर, कारण एक तर देवेंद्रजींकडे स्वतःचा उमेदवार नाहीये, सगळे उमेदवार इकडून तिकडून भाड्याने आणलेले किंवा चोरून आणलेले आहेत. जे आत्ता उमेदवार त्यांच्याकडे आहेत ते सगळे शिवसेना, राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडून आणलेले लोक आहेत. पण तरीही जर भाजपाला वाटतंय की आम्ही 45 प्लस येऊ शकतो, आम्ही 48 प्लस येऊ शकतो, असा जर विश्वास भाजपाच्या मनात असेल तर भाजपाने फक्त एक इलेक्शन बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावं, दूध का दूध पाणी का पाणी.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
गंगाखेड तालुक्यातील जुनेगाव खळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारत बांधकामाबाबत खोट्या तक्रारी करण्यात आल्यामुळं दिलेली स्थगिती तात्काळ उठवा, अन्यथा विद्यार्थ्यांना शेळ्या द्या अशी मागणी करत आज दुपारी परभणी इथं जिल्हा परिषदेच्या कार्यालयात ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलं. या मागणीसाठी ग्रामस्थांनी 5 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद प्रशासनाला अर्ज दिला होता. त्यावर काहीही कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांसोबत घेऊन आज जिल्हा परिषदेचं कार्यालय गाठलं आणि सीईओंना आपल्या मागणीसाठी साकडं घातलं. आपल्या मागण्यासाठी उपोषण करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान हे उपोषण सुरू असताना जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वार पूर्णपणे भरून गेल्यामुळं मोठी अडचण निर्माण झाली होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार शरद पवार यांच्या विरोधात निर्णय देऊन पक्षपात केला असा आरोप करत निवडणूक आयोगाच्या निषेधार्थ परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं परभणी इथं आज दुपारी निषेध आंदोलन करण्यात आलं. 6 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगानं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगानं निर्णय देऊन अतिशय पक्षपाती असा निकाल दिला असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. या आंदोलनात जाकीर अहमद खान, प्रभाकर लंगोटे, अली शेख, विकास लंगोटे, अजय गव्हाणे, रितेश काळे, आतिश गरड, DR Tupsundar, Shivaji Netke, Pasha Qureshi, Shaikh Ahmad, Gangaprasad Yadav आदींनी सहभाग नोंदवला.
आयोगानं परवा दिवशी जो निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी पक्ष वाढवला, त्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडून हा पक्ष हिसकावून घेऊन जे हे होते, ज्यांचं कसल्याही प्रकारचं पक्षाला योगदान नाही, अशा अजित पवाराला पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव देऊन हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालचा जो पक्ष आहे तो पक्ष निश्चित प्रमाणामध्ये सर्वांना पळती भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्यांनी सांगू इच्छितो.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
One विभागाची परीक्षा देऊन राहत्या रूमकडे परतणाऱ्या तीन बहीण भावंडांचा हायवाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी 9:45च्या सुमारास छत्रपती संभाजीनगरच्या बीड वळण रस्त्यावरील बाळापूर फाट्याजवळील एका हॉटेलसमोर घडली. हे तिघही मूळचे जिंतूर तालुक्यातले आहेत. प्रवीण आंबोरे, प्रतिभा आंबोरे व लखन आंबोरे अशी मृतांची नाव असल्याची माहिती चिकलठाणा पोलीस ठाण्याच्या वतीनं देण्यात आली आहे. या तिन्ही भावंडांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलवून चिकलठाणा पोलिसांनी अपघाताची नोंद केली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Dharmapuri येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक इयत्ता 8वी शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन रविवारी सकाळी 11 ते 12:30 वाजता पहिला पेपर व 1:30 ते 3 पर्यंत दुसरा पेपर या वेळेत आयोजित करण्यात आले. प्रवेशपत्र घेण्याकरिता एक तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं, तसंच शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनातील नवीन परीक्षा केंद्राची भीती दूर व्हावी व शिष्यवृत्ती परीक्षेचा सराव व्हावा या उद्देशानं या सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं असल्याचं प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी सांगितलं आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
मकर संक्रांतीच्या निमित्तानं येथील तेजस्विनी ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून याही वर्षी महिलांच्या विविध आजारांवर तपासणी, मार्गदर्शन, उपचार संबंधी माहिती देण्यात आली. गेल्या 17 वर्षापासून या तेजस्विनी ग्रुपच्या वतीनं मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासोबत सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून आरोग्याचं वाण दिलं जातं. विशेषतः या वाणातून महिलांच्या विविध आजारांवर तपासणी, मार्गदर्शन व उपचारासंदर्भात माहिती प्रकर्षानं दिली जाते. महिलांच्या गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, रजोनिवृत्ती, वयाच्या 40 नंतर हाडाची होणारी ठिसूळता, कॅल्शियमचं प्रमाण, उंचीसोबतच वजनाचा समतोल कसा राखावा, मनाची प्रसन्नता, एकाग्रता कशी वाढवता येईल याबाबत तपासण्या व मार्गदर्शन या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात करण्यात आले.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
बोरीपासून जवळच असलेल्या वर्णा इथं उत्तम कापूस प्रकल्प तसंच जीवनज्योत चॅरिटेबल ट्रस्ट परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञता प्रमुख डॉक्टर प्रशांत भोसले व प्रकल्प संचालक हेमंतकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जैविक कृषी निविष्ठा केंद्र संचालक वर्णा गावचे दिगंबर आंबुरे यांच्या शेतात उत्तम कापूस शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आणि पुनरुत्पादक शेती पद्धतीचा प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला.
कार्यक्रमाचे व्यवस्थापक जयदीप शेट्टे, बाजार समितीचे माजी संचालक संदीप आंबुरे, सरपंच रेखा कानडे, अनुरथ दराडे, अमोल बकान आदींची यावेळी उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
चांगलं दळणवळण आणि विकासाची पाऊलवाट बळकट करण्यासाठी रस्ते आवश्यक असतात. शहरी व ग्रामीण भागांना जोडणारा दुवा म्हणजे रस्ते होय. म्हणूनच गंगाखेड विधानसभा कार्यक्षेत्रातील काही भागातील, विशेषतः ग्रामीण भागातील रस्ते बांधकाम अत्यंत गरजेचं आहे. विविध रस्त्यांच्या कामासाठी 6.37 कोटी रुपयाचा निधी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रयत्नानं मंजूर झाला असून या रस्त्यांच्या विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार गुट्टे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. या रस्त्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील दळणवळण सोयीस्कर होणार असल्याचं आमदार गुट्टे यांनी सांगितलं. यावेळी हनुमंत मुंडे, रामप्रसाद सातपुते, समाधान चिलगर, शेषराव चिलगर, मुंजाजी खांडेकर, गोविंद सानप, बाळासाहेब खाकरे, रामकिशन चिलगर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
मानव विकास योजनेअंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील मुलींना वितरित केलेल्या सायकलींच्या गैरप्रकरणात संबंधितचा अहवाल 3 दिवसाच्या आत सादर करावा, असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून यांनी बजावले आहेत. या जिल्ह्यात मानव विकास अंतर्गत ग्रामीण व शहरी भागातील 8069 मुलींना सायकलीसाठी तब्बल 4,03,45,000 रुपये इतका निधी प्राप्त झाला होता. जिल्हा परिषदेअंतर्गत तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी यामध्ये कोट्यावधी रुपयाच्या निधीत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केला असल्याचं उघडकीस आलं होतं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Purna पाटबंधारे प्रकल्पाच्या येंदरी व सिद्धेश्वर या दोन जलाशयातून लाभ क्षेत्रांतर्गत रब्बी व उन्हाळी हंगामातील पिकांकरिता पाटबंधारे खात्यानं पाणी द्यायचं नियोजन केलं असून त्याप्रमाणे या पाळीतील पहिल्या पाण्याचं आवर्तन देखील सुरू केलं आहे. त्यामुळे लाभ क्षेत्रांतर्गत 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. रब्बी व उन्हाळी हंगामासाठी सोडलेल्या या पाण्यामुळे लाभक्षेत्रांतर्गत 57,988 हेक्टर शेतजमिनींना पाणी मिळणार आहे. जवळपास 250हून अधिक गावांना याचा लाभ होणार आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Jijau Jnantirth विद्यालयात 10 फेब्रुवारी रोजी शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन. इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षा 18 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयाच्या वतीनं शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं 10 फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीसाठी 18 फेब्रुवारी रोजी जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी परीक्षा घेणार आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना या परीक्षेचा सराव व्हावा तसंच परीक्षेसंदर्भातील मनातील भीती निघून जावी यासाठी जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयाच्या वतीनं इयत्ता 5वी व 8वीतील मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांकरिता या सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
रस्ता सुरक्षा अभियान जिल्हाभरात राबविण्यात येत असून याचं औचित्य साधून स्वातंत्र्य सैनिक समाजभूषण DN More foundation, Indira Gandhi शिक्षण प्रसारक मंडळ हिंगोली, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सार्वजनिक वाचनालय व परभणी येथील एका स्थानिक वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं वाहतूक सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करून संस्थेच्या वतीनं छापण्यात आलेली रस्ता सुरक्षा अभियानाची माहिती पुस्तिका व स्टिकरचं विमोचन नूतन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते आज करण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Pathri तालुक्यातल्या बाभळगाव मंडळात अत्यल्प पाऊस झाल्यानं खरीप पिकं हातची गेली आहेत. या मंडळाला शासनानं दुष्काळी मंडळ म्हणून जाहीर केले. नोव्हेंबर महिन्यात शेवटी जायकवाडीचं पाणी आवर्तन मिळाल्यानं डिसेंबरच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात रब्बी पेरणी झाली खरी, परंतु आता ज्वारी आणि अन्य पिकं करपत चालली असून पिण्याच्या पाण्याची गंभीर स्थिती निर्माण होत असल्यानं जायकवाडीच्या पाथरी उपविभाग क्रमांक 6च्या चारी क्रमांक B59 मधून त्वरित पाणी सोडण्याची मागणी शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकातून करण्यात येते आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.